तर हॅलो सगळ्यांना. आणि आता आपण बघूया सगळे कसे कसे जॉईंट होत आहेत आपल्याला, कारण तुमच्या बऱ्याच खूप रिक्वेस्ट होत्या मला. तर मी म्हटलं की ब्लॉग का येत नाही, ब्लॉग का येत नाही, तर म्हटलं चला आज आपण एक लाईव्ह सेशन करूया थोडा वेळात वेळ काढून. तर आता जसं जसं सगळे आपल्याला जॉईन होतील तशा मग आपण गप्पांना सुरुवात करूया. तोपर्यंत मी अजून एक इथे मी तुमच्या कमेंटसाठी ज्या ज्या येतील त्याच्यासाठी इथे एक मोबाईलमध्ये बघून घेते थोडं. तर हा टायमिंग मी ठेवला आहे कारण या टायमिंगला सगळेजण ऑलमोस्ट सगळ्यांचं जेवण वगैरे बऱ्यापैकी होतं नाईन थर्टीपर्यंत. तर म्हटलं आपण हाच टायमिंग ठेवूया. माझं अजून बाकी आहे, आता लाईव्ह जेव्हा होईल संपेल त्याच्यानंतर मग जेवण वगैरे. तर तुमचं जेवण वगैरे झालं आहे की नाही? आणि I think मी संडेला सॅटर्डेला पोस्ट टाकलेली, कम्युनिटी पोस्ट, की व्हिडिओ येणार नाही आहेत, पण त्याच्यामध्ये मी मेन्शन नव्हतं केलं की किती दिवस येणार नाही आहेत व्हिडिओ. ॲक्च्युली मला देखील म्हणजे वाटलं नव्हतं की एवढे दिवस, मला वाटलेलं की दोन तीन दिवस, पण बघू आता मी सांगेन पुढे पुढे जसे सगळे जॉईंट होईल तसं मी सांगते की व्हिडिओ आपले कधी येणार आहेत, कधीपासून आपण ब्लॉग्स, डेली ब्लॉग्स चालू करणार आहे, कारण मी पण तुम्हाला सगळ्यांना मिस करते. तर बऱ्याच जणांनी इन्स्टा I डीसाठी विचारलेलं, तर ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे इन्स्टा I D, तरी पण नसेल जर कळत तर पारिजात किचन या नावाने इन्स्टा I D आहे माझा, आणि तिथे दोन अकाउंट्स असतील. तर पारिजात खाली लिहिलेलं आहे प्राजक्ता करून नाव, तर त्याच्यामध्ये माझे यूट्यूबचे वगैरे सगळे डिटेल्स आहेत, तर ते I D तुम्ही फॉलो करू शकता त्या आय डीला. आपलं नाव Prajakta Sakharkar तिथे नाही आहे, त्याच्यामुळे थोडंफार कन्फ्युजन होत असेल इन्स्टा I D तुम्हाला शोधताना. तर पारिजात किचन या नावाने आहे, कारण पारिजात किचन हे नाव आधी माझं यूट्यूब चॅनलचं होतं, त्याच्यानंतर मग मी ते चेंज करून मग म्हणजे जेव्हा मी ब्लॉगिंग चालू केलं, म्हणजे ब्लॉग्स टाकायला सुरुवात केली, तेव्हापासून मग मी Prajakta Sakharkar असं नाव ठेवलं. त्याच्या आधी पारिजात किचनच ठेवलं आहे. आणि इन्स्टावर माझ्या बऱ्याचशा रेसिपीजच असतात, ज्या व एक मिनटात साध्या सोप्या इन्स्टंट अशा ज्या रेसिपीज असतात त्या सगळ्या इन्स्टावर शेअर होतात, तर त्या सगळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर इन्स्टावर तुम्हाला त्या सगळ्या रेसिपीज बघायला मिळतील, तर तुम्ही तिथे जाऊन फॉलो करू शकता. जर फॉलो नसेल केलं तर मी याच्या खाली पण लिंक देईल तुम्हाला, तुम्ही तिथे जाऊन फॉलो करू शकता.
Simple Indian girl, hi, hello. Kamal Kamble, hi ताई. हॅलो हॅलो कमल. तुला इन्स्टा I D मिळाला का जो तुला मिळत नव्हता? Girija P, hi Prajakta. Hi Girija. आज मला बरीचशी जण इन्स्टावर जे आपले नवीन फॅमिली मेंबर्स आहेत, यूट्यूब फॅमिली मेंबर्स, सगळे जॉईन होतील, सगळे भेटतील. हो, मिळाला ना. I think ज्या आय डीवरनं आता तुझी आली आहे थोड्या वेळापूर्वी, तर I think तुझाच असेल वाटतं तो. सिम्पल इंडियन गर्ल, हॅलो ताई, मी साक्षी पुण्याहून. खूप मोटिवेटिंग असता असतात. मी पण सेम सिच्युएशनमध्ये आहे, बेबीसाठी ट्राय करते, बट बाकीच्यांसारखं विचारून हैराण होते. या सगळ्या गोष्टी कडे लक्ष न देता स्वतः तुम्ही कसे आनंदी राहाल, कसे पॉझिटिव्ह राहाल याचा विचार करायचा. कारण तुम्ही स्वतः आनंदी असाल, स्वतः पॉझिटिव्ह असेल तर सगळ्या गोष्टी छान होतील, सुरळीत होतील असं ठरवायचं आणि मग पुढे पुढे चालत राहायचं. बाकी या सगळ्या गोष्टी आहेत ना, लोक काही असे पण बोलणार आहेत आणि तसे पण बोलणार, तर त्यांचं सगळं डोक्यातनं काढून टाकायचं. मालवणी प्राजू, हाय ताई, गुड इव्हनिंग. हॅलो प्राजू, तुमच्या सगळ्यांची जेवण वगैरे आवरले का? हो ताई, तुमचे व्हिडिओ बघून खूप मोटिवेटिंग होतं, thank you. तुम्ही स्वतःला तुमच्या कामामध्ये जेवढं बिझी करता येईल ना तेवढं स्वतः तुम्ही बिझी करून घ्या. कारण जेवढं आपण रिकामी बसू ना तेवढे जास्त विचार आपल्या डोक्यात येतात आणि मग अजून त्याच्यातनं अजून डिप्रेशनमध्ये जायला होतं. तर तुम्ही कामामध्ये जेवढा वेळ घालवता येईल तुमचा, घरात बरीचशी अशी कामं असतात ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळं काहीतरी करू शकतो. डी आय वाय तो बरेचसे आहेत, तुम्ही डी आय वायमध्ये जर वेळ घालवलात ना तुमचा वेळ खरंच निघून जाईल आणि तुमचा मूड देखील त्याच्यामध्ये खरंच फ्रेश होऊन जाईल. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या सगळ्या गोष्टी करा. कुकिंग आवडत असेल तर, क्लिनिंग आवडत असेल तर, अशा सगळ्या गोष्टी करा. कमल, हो तुमचं जेवण झालं का? नाही, माझं नाही झालंय, मला अजून उशीर आहे. आता सगळं लाईव्ह वगैरे म्हणजे जेवण रेडी आहे, लाईव्ह वगैरे आटपल्यानंतर मग जेवणार आहे मी. आज तुमच्या बऱ्याचशा रिक्वेस्ट होत्या तर म्हटलं की आपण आज लाईव्ह करूया. गिरिजा पी, मी आजच जॉईन केलं आहे तुमचं channel. Oh hi, hello Girija, welcome to our family. आणि तुम्हाला कसे वाटत आहेत व्लॉग? तुम्ही लाईव्हलाच पहिले जॉईन केलं त्याच्यामुळे तुमची कमेंट I think नाही आहे चॅनलवर अजूनपर्यंत, मी वाचलेली तरी, त्याच्यामुळे नावामुळे वाटत असेल मला. तर तुम्हाला कसे वाटतात व्लॉग मला नक्की कमेंट करून कळवा.
मी पण तुझ्यासारखा छोटासा बिझनेस करते, त्यामुळे मला मी तुझ्यात बघते. अच्छा, तुमचा पण बिझनेस आहे का? कुठला बिझनेस आहे? तर मला देखील आवडेल, मला माझ्याकडनं काही हेल्प झाली तुम्हाला तर मी नक्की करेन. मालवणी प्राजू ताई, ते माठ घेतलेलं तो झाला का व्यवस्थित रेडी? माठ तर माझा झाला आहे. पाणी मी ठेवते, बऱ्यापैकी थंड होतं आहे त्याच्यामध्ये. जसं आपल्याला दोन ताईंनी टिप्स दिलेल्या की एक पाणी म्हणजे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मग छानपैकी हलवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला ते घासायचं आहे. पण मी जास्त घासलं नाही, तसंच ठेवलं, पण झालं व्यवस्थित. पण ॲक्च्युली ते माठ आहेत ना जे प्रॉपर थंड पाण्याचे असतात ना, मला असं वाटतं वेगळे असतात. हा माठ मी ज्या आमच्याकडे ते आलेल्या जिथून येते मी ऑफिसमधनं तिथे घेऊन आलेले आणि I think हे पूर्ण सेट मला शंभर रुपयाला मिळालेला. आणि आपण जर प्रॉपर माठ घ्यायला गेलो ना तर ते खूप महाग आहे, पण याच्यात बऱ्यापैकी झालं आहे. पण आता हे जसं जसं पाणी त्याच्यामध्ये मुरत जाईल आणि जसे जसे दिवस जातील, जसे आपल्याला कमेंट केलेलं आहे एका ताईने, जसे जसे दिवस जातील ना तसं तसं ते खूप छान असं पाणी त्याच्यात थंड होईल. तर I hope तेपर्यंत होईल, म्हणजे पुढच्या येणाऱ्या उन्हाळ्यापर्यंत त्याच्यामध्ये छान पाणी थंड होईल किंवा मी अजून काहीतरी छान असं घेईन आणि तुमच्याबरोबर नक्की शेअर शेअर करेन. तर ॲक्च्युली माझ्याकडे पण मी खाली ते एक फोन ठेवला, त्याच्यामुळे मला म्हटलं कमेंट्स व्यवस्थित वाचता येतील. अश्विनी वैद्य, हॅलो, मीच केली होती कमेंट. कशाबद्दल केली होती अश्विनी ताई? मालवणी प्राजू, ओके, मी पण घ्यायचा विचार करते म्हणून विचारलं. ॲक्च्युली तू घेशील ना तर तुला जवळ असेल तर लालबाग मार्केटमधनं घे. लालबाग मार्केटमधला आपला जो मसाला ची गल्ली आहे ना, जिथे लालबागचा राजा बसतो, तिथे तिथून तू घे, तिथून चांगले माठ मिळतात. कारण मी अगोदर घेतलेले ते तिथूनच घेतलेले. आमच्या घरी पण होता तो तिकडचाच होता, तर तिकडचा चांगला आहे माठ. म्हणजे थोडेसे महाग देतात पण बार्गेनिंग करून दिली तर खूप कमीमध्ये देतील आपल्याला. तर तिकडचं चांगले आहेत माठ आणि व्यवस्थित आहेत. नंतर अश्विनी वैद्य, तीच माठासाठी थंडीमध्ये घे. ओ हो, सॉरी ऐशा अश्विनी ताई, ॲक्च्युली नाव लक्षात नाही राहिलं माझं, पण तुमची कमेंट ही मला खरंच म्हणजे नेहमी लक्षात राहील. आणि ती गोष्ट आप म्हणजे माझ्या नोटीसमध्ये नाही आली, पण तुम्ही मला नोटीस करून दिली आणि ती कमेंट मी म्हणजे ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवेन. गिरिजा पी, फूड बिझनेस आहे प्राजक्ता, मी पण केक, चॉकलेट्स, जेवण, मसाले अशा ऑर्डर्स घेते. ओके ओके गिरिजा देवी, मुंबईमधनं आहात का तुम्ही? Malvani Praju, okay, thank you thank you. Ashwini Vaidya, blog का नव्हते आले? ब्लॉग ॲक्च्युली एक थोडीशी घरात एमर्जन्सी आलेली त्याच्यामुळे. ॲक्च्युली आता बरेच जण थोडेफार जण जॉईन झालेत, तर मी सांगते. ॲक्च्युली थोडं घरात काम करायचं होतं, मला करायचं होतं, पण ते आत्ता करायचं नव्हतं. मी म्हटलं थोड्या दिवसांनी आपण करू, थोडा वेळ वगैरे काढून. पण थोडं माझं ना थोडं सिलिंगचं वगैरे काम होतं करायचं, पण ते एमर्जन्सी आली आणि आम्हाला म्हटलं की नाही आपण आता करूनच घेऊ, कारण पाऊस वगैरे पण खूप होता. म्हटलं नंतर खूप गडबड होईल. तर मग अचानक काय झालं, फ्रायडे सॅटर्डे संडे आणि मंडे अशी मला तर सुट्टी नसते, पण मिस्टरांना सॅटर्डे संडे आणि मंडे अशी तीन दिवस सुट्टी आलेली. मग ते म्हणाले की आपण या सुट्टीमध्येच काम करून घेऊ आणि माझ्याकडे बॅकअप असं काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मग ब्लॉग आपण फ्रायडेपर्यंतच अपलोड केले. आणि आणि फ्रायडेला पण असं झालेलं की आमच्याकडे लाईट नव्हती पाच सहा तास, म्हणजे मी तर ऑफिसला होती पण आमच्याकडे लाईट नव्हती, त्याच्यामुळे व्लॉग सॅटर फ्रायडेला पण मी अपलोड म्हणजे शूट काही करू शकले नव्हती की जो मी सॅटर्डेला तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि मग ते काम आहे ना, थोडंसं काम असलं ना की एक काम करायला गेलं ना की अजून त्याच्यामध्ये काम काय काय निघतच जातं. आणि तसंच झालं, काम करायला सुरुवात केली आणि असंच बरंचसं काहीसं काम निघत निघत गेलं. आता फायनली काल म्हणजे जे ऑलरेडी दोन दिवसात काम करायचं होतं ते त्याला चार दिवस लागलेत, कालच काम संपलंय. आणि आता माझं किस किचन म्हणा किंवा बाकीचं घर पूर्ण मेसी आहे, कारण धूळ वगैरे खूप झालेली. आता माझं थोडंसं फक्त मी किचन सेट केलं आहे कारण जेवणासाठी, कारण चार दिवस बाहेर जेवून पण कंटाळा आलाय, कारण बाहेरचं जेवण जास्त आपल्याला जमत देखील नाही, आपल्याला आवडतं पण ते जमत नाही तेवढं. तर ते देखील फक्त किचन मी थोडंसं सेट केलं आहे, कारण किचन काउंटरवर पण काही नाही, स्टँड नाही लावलं आहे, भांडी वगैरे पण काहीच नाही लावली. तर आता हे दोन तीन दिवस मला ऑफिसमधनं आल्यानंतर थोडं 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 करावं लागेल. प्रयत्न करेन मी फ्रायडेपासून व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करायचा. आज मंगळवार आहे, बुधवार गुरुवारमध्ये माझी ऑलमोस्ट मी कामं बऱ्यापैकी आवरून घेईन आणि मग नंतर फ्रायडे किंवा सॅटर्डेपासून मी डेली आपले व्लॉग्स तुमच्याबरोबर शेअर करेन. कारण जसं मी तुम्हाला मिस करते, तुम्ही देखील मला मिस करतच असाल असं I hope, म्हणजे माझी पण मी अशी आशा करते की तुम्ही देखील सगळे आपल्या व्लॉग्सला खूप मिस करत असाल. तर लवकरात लवकर एक छानसा असा व्लॉग तुमच्याबरोबर घेऊन येईन मी फ्रायडे किंवा सॅटर्डे, आणि मग नंतर तर आपले रुटीन व्लॉग्स येतच राहतील सगळे. तर गिरिजा पी, हो मी कल्याणला राहते. ओके गिरिजाताई. तर मी करते जो फूड बिझनेस हा तीन वर्षापासून करते. पल्लवी पाटील, हाय पल्लवी. तर मी करते तो बिझनेस आता तीन वर्ष झाली, ज्याच्यामध्ये मी होममेड केक, चॉकलेट, कुकीज, त्याच्यानंतर कस्टमाइज हॅम्पर्स, गिफ्ट हॅम्पर जे काही असतात आपले, मग ते बर्थडे असो, वेडिंग असो, ॲनिव्हर्सरी असो, किंवा अजून तुम्हाला दिवाळीचे असेल, किंवा आता गणपती येतात, रक्षाबंधन येतं, असे बरेचसे फेस्टिवल्स असतात, त्याचे सगळे कस्टमाइज गिफ्ट हॅम्पर्स वगैरे मी बनवते, त्याचे ऑर्डर्स घेते. आणि असं बरंच जे जे काही जसे क्रिसमस वगैरे असतो त्यावेळेस बरेचसं आपण काहीतरी वेगवेगळं व्हरायटी करू शकतो, तर तशा पद्धतीचं पण मी बरेचसे हॅम्पर्स वगैरे कस्टमाइज करण्याचा प्रयत्न करत असते. असा मी माझा जो बिझनेस आहे होममेड, तो जॉब आणि घर आणि ते सांभाळून सगळं मॅनेज करत असते. तर तुम्हाला काही हेल्प झाली माझ्या व्हिडिओमधनं तर मला नक्की आवडेल.
तर थोडं ना इथे मला एकच मिनटं हां, इथे मला थोडा सेटिंगचं हे वाटतंय. तर आज बरीचशी जणं नवीन नवीन ॲड झालेत आणि तुमच्यापैकी बरेचसे जणं गावी पण गेले असतील I think so, कारण जे आपले जे जुने सबस्क्रायबर्स होते त्या त्यांना देखील सगळ्यांना मी मिस करते, कारण बरेच दिवस झाले त्यांच्या कमेंट्स देखील मिस करते मी, ज्या आपल्या रुटीनला प्रत्येक व्लॉगला त्यांची कमेंट असते. Simple Indian girl, homemade wheat cake without sugar recipe share करशील? हो करेन, नक्की प्रयत्न करेन. होममेड व्हीट केक आहे, त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर आहे. ॲक्च्युली तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्ट आहे की प्लेलिस्ट बनव, पण मला प्लेलिस्ट बनवायला ॲक्च्युली खरंच वेळ नाही मिळाला. एकदा ती प्लेलिस्ट मी बनवली ना तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे ज्या तुम्ही कमेंटमार्फत मला विचारत असतात ना त्या सगळ्या गोष्टींची मी तुम्हाला आन्सर देऊ शकते. पण प्लेलिस्ट मला बनवायला वेळ नाही मिळत. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मिळेल, कारण बरेचसे आता जे जे नवीन फॅमिली मेंबर्स ॲड होतात ना त्यांना बरेचसे असे प्रश्न आहेत की म्हणजे जे रुटीन म्हणजे मी जे शेअर केलेले आहेत म्हणजे स्टोरेजसाठी वगैरे म्हणा, मला प्लास्टिक कंटेनरसाठी बऱ्याचशा कमेंट्स आल्या आहेत ज्याच्या ज्या नवीन व्हिडिओज वगैरे बघतात. तर मला जिथे प्लास्टिक कमी वापरता येईल ना तेवढं मी कमी वापरते. पहिलं सुरुवातीला मला देखील नॉलेज नव्हतं तेव्हा मी प्लास्टिकच वापरायची, पण जसं जसं कळायला लागलं तर चांगल्या प्रतीचं प्लास्टिक मी वापरायला चालू केलं. म्हणजे मी जसं मोस्ट ऑफ माझ्या किचनमध्ये तुम्ही बघाल ना प्लास्टिक टप्परवेअरचे वापरते मी, असे बाकीचे वापरत नाही, टप्परवेअरचे वापरते. आणि नंतर मी हळूहळू हळू आता ग्लास कंटेनर्स घेतले. तर ही एक गोष्ट मला इथे मेन्शन करायला खरंच आवडेल की तर तुम्ही म्हणत असाल की प्लास्टिकचे कंटेनर कमी वापर, तर खरंच चांगली गोष्ट आहे. ते सजेशन मी नेहमी चांगल्या ह्यानेच घेईन. पण तुम्ही जर माझे सगळे व्हिडिओ बघाल ना तर स्टोरेजसाठी मी मोस्टली स्टीलचे कंटेनर किंवा ग्लासेस कंटेनर वापरते. आणि अजून एक दोन पण कमेंट्स होत्या रेसिपीजसाठी किंवा काही, तर मी आता जशी आपल्याला मागे एक सजेशन्स दिलेलं, I think Rajshri नाव होतं त्यांचं, त्यांनी पण एक मला सजेशन्स दिलेलं की तू जी जी काय प्रत्येक ब्लॉगमध्ये एखादी रेसिपी असेल ती तू थंबनेलवर टाक, म्हणजे आम्हाला वाचताना किंवा आम्हाला कळेल एक्झॅक्टली की कुठल्या व्हिडिओमध्ये आहे. तर मी ते देखील टाकायला सुरुवात केली आहे, तर तुम्हाला त्याच्यातनं पण कळेल की ह्या ब्लॉगमध्ये ही रेसिपी पण आहे आणि या ब्लॉगमध्ये ही माहिती देखील आहे. तर तुम्हाला कुठले ब्लॉग्स अजून बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे येणारे आपण जे आता ब्लॉग्स परत कंटिन्यू चालू करू तेव्हा त्या ब्लॉगमध्ये मी नक्की शेअर करेन.
तर अजून आपल्याला बरेचसे फॅमिली बरेच जण जॉईन झालेत आपल्याला लाईव्हवर आज आणि मी तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर तसं फार असं काही व्हिडिओ न येण्याचं कारण असं काही नव्हतं, पण ॲक्च्युली पूर्ण एवढं सगळं बिझी होतं ना की म्हणजे मला काही शूट करायला वेळच नव्हता आणि पसारा तर एवढा झालेला आणि अजूनही आहे. आता थोडा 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 करून बघू आता कसं कसं होतंय ते. तर तुम्हाला कामिनी पाटणे, हाय कामिनी ताई, सिम्पल इंडियन गर्ल, हां thank you thank you. लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. मी तुम्हाला लिंक देते, या लाईव्हच्या खाली देईन मी, जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल ना तेव्हा मी तेव्हा मी अपलोड खाली लिंक देते तुम्हाला, जी we wheat cake जो मी शेअर केली ना रेसिपी त्याची लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन बघा. आणि नाहीतर तोपर्यंत मी लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. ॲक्च्युली बऱ्याचशा अशा रिक्वेस्ट आहेत मला, पण कुठली रिक्वेस्ट मी कधी म्हणजे जसं जसं वेळ मिळेल ना तसं तसं मी पूर्ण करते. कारण कधी कधी काय होतं, जेव्हा माझ्या ऑर्डर्स असतात ना तेव्हा मला त्या ऑर्डर्स कंप्लीट करायच्या असतात, मग शूट करायचं ना, मग दोन्ही थोडंसं गडबड होऊन जाते. तरी पण मी वेळात वेळ करून ना सगळ्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. कामिनी पाटणे, मी let झाले लाईव्हला. हो थोडंसं लेट झालात पण चालेल, आत्ताच आपण चालू केलं आहे. तुम्ही जर उद्या हा जेव्हा मी पब्लिक करेन तेव्हा तुम्हाला सगळे डिटेल्समध्ये बघायला मिळेल, जर तुम्ही मिस केलं असेल तर. तर जास्त वेळ नाही झाला, पंधरा मिनटं झाली आहे. आत्ता नऊ वीस झालेत, नऊ वीस पण नाही झालेत, नऊ सतरा झाले I think, सतरा सहा सतरा अठरा मिनटं झाली आहेत वरती. तर तुम्ही उद्या बघू शकता मिस केलं असेल तर. आणि तुम्ही जेवण वगैरे झालं का तुमचं? हो सातलाच झालं. बापरे, एवढं लवकर जेवण होतं. सातला आमच्याकडे नाश्ता असतो, चहा आणि नाश्ता सात वाजता, आणि साडेनऊ दहापर्यंत असतं आमच्याकडे पण जे काही डिनर असतं ते. इंटरमिटंट फास्टिंग कामिनी पाटणे, हो आत्ताच. तुमचं जेवण जेले जेले का? नाही, माझं जेवण नाही झालंय. आता आपलं हे लाईव्ह संपणार आणि त्याच्यानंतर मग जेवणार.
तर अजून आपले व्हिडिओ अपलोड व्हायला अजून दोन तीन दिवस जातील, तर म्हणून मग मी म्हटलं की आज सकाळी लाईव्हला पोस्ट केली, कारण तुमच्या बऱ्याचशा कमेंट येत होत्या, मला इन्स्टावर पण कमेंट्स येत होत्या की व्लॉग का येत नाही आहेत प्राजक्ता. तर मी म्हटलं चला आपण शेअर करूया एक लाईव्ह मार्फत तुमच्यापर्यंत की व्लॉग का येत नाही. आणि खरंच खूप छान वाटलं की तुम्ही सगळे एवढे आपुलकीने, एवढ्या काळजीने विचारताय. तुम्ही खरंच खूप छान छान कमेंट्स देखील केलेल्या आहे की तू काळजी घे, तुझं काय काम आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे का. तर खूप बरं वाटलं. अशी आपली पण ही एक अजून एक फॅमिली आहे की जी आपल्याला खूप एवढं प्रेमाने सगळं विचारते. असं कोणतरी असेल तर अजून एक छान बरं वाटत असतं. म्हणजे जेवढा काही थकवा आलेला असतो ना, जेवढं शीण असतो किंवा आपण भरपूर अशा कामात असतो ना, त्याचं सगळं दुखणं खुपणं सगळं निघून जातं अशा तुमच्या कमेंट्स वाचते तेव्हा. कामिनी काम कमल कांबळे, ताई तू कमेंटला लवकर आन्सर देते, thank you. जेव्हा पॉसिबल असतं ना तेव्हा मी पर्सनली सगळ्या कमेंट्सना आन्सर देण्याचा प्रयत्न करते. कधी कधी नाही वेळ मिळत, कधीतरी जेव्हा फोन समोर असतो तेव्हा बऱ्यापैकी मला टाईम असतो. आणि आता व्हिडिओ नाही आहेत त्याच्यामुळे मग मी म्हणजे असा असतो प्रयत्न की तुमच्या ज्या ज्या काही कमेंट्स येतात त्यांना आन्सर करायचा लवकरात लवकर प्रयत्न करते. Simple Indian it's okay, तू घर आवरून घे नीट आणि धावपळ नको कर कर सगळे व्लॉग लेट झाले किंवा नंतर आले तरी लेट झाले किंवा नंतर आले तरी ओके. हां, तेच तर माझं पण आहे, कारण की आपलं किचनच मेन आहे, कारण आपले आपला बराचसा वेळ, माझा तरी सगळा वेळ हा किचनमध्येच जात असतो आणि किचनमधलेच व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर किचन मला आवरून घेणं खूप गरजेचं आहे आणि किचनसोबत थोडंसं काम बाकी आहे, ते नंतर बघू पुढच्या येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये वगैरे जसं जमेल तसं. पण आत्ता जेवढी गरज आहे तेवढीच मी आता पटकन सगळं हे आवरून घेऊन मग पुढच्या माझ्या कामांना सुरुवात करायची आहे मला. येणाऱ्या आता दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला अजून कुठले व्लॉग्स बघायचे असतील मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीने व्लॉग शेअर करेन मी. मोस्ट ऑफ तुम्हाला याचे वीकली मील प्लॅनचे जे व्हिडिओ आवडतात तेच एक दोन व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आता मला वीकली मील प्लॅनची गरज आहे. कारण हा जो आठवडा गेला आहे मागचा, म्हणजे फ्रायडेपासूनचा, तर आता माझं फ्रीज पण पूर्ण खाली झालं आहे. Thank you for motivating, my pleasure. असं माझं हे कामच आहे की माझ्याकडनं जर तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असेल किंवा तुम्ही मोटिवेट होत असाल ना, तर खरंच मी खरंच कुठेतरी तुमचीच थँकफुल आहे, कारण तुमच्यामुळेच मला एक प्रेरणा मिळत असते की मी छान असे व्लॉग्स तुमच्याबरोबर शेअर करते आणि त्यांचा फायदा तुम्हाला होत असतो.
तर माझं जसं मी म्हणत होती, माझं फ्रीज पूर्ण एम्प्टी आहे आणि मग येणाऱ्या दिवसामध्ये मला ते परत सगळं भरायचं आहे, कारण मी सामान भरलेलं नाही आहे फ्रीजमधलं, कारण आता हे काम करायचं होतं म्हणून. ॲक्च्युली काम करायचं होतं असं ठरलेलंच, पण ते लगेच सॅटर्डेवर जाईल असं नव्हतं. चार्मी, हाय चार्मी. तर काम करायचं होतं पण ते असं लगेचच असं एक लगेच करता येईल असं वाटलं नव्हतं, पण ते झालं. तीन दिवस सुट्टी होती म्हणून. आणि मग परत थोडंसं राहिलं असेल तर परत आता गुरुवारी पण हॉलिडेज आहेत, तर म्हणून मला तर नसतो पण मिस्टरांना हॉलिडे असतो आणि बऱ्यापैकी त्यांच्यावरतीच सगळं काम पडलेलं होतं. सिम्पल आणि फ्रीज ऑर्गनायझेशन दाखवशील का जमलं तर? ॲक्च्युली मी फ्रीज ऑर्गनायझेशनना दाखवलं आहे. I think दोन ते तीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत फ्रीज ऑर्गनायझेशनचं. तुम्हाला एक्झॅक्टली काय बघायचं आहे फ्रीज ऑर्गनायझेशनमध्ये ते मला सांगा, कारण फ्रीज ऑर्गनायझेशनमध्ये मी बऱ्यापैकी म्हणजे मसाले म्हणा किंवा ड्रायफ्रूट्स म्हणा, भाज्या म्हणा, कसं स्टोअर करते हे सगळं मी फ्रीज ऑर्गनायझेशनमध्ये दाखवलं आहे. तुम्हाला काही एखादं स्पेसिफिक बघायचं असेल ना तर मला नक्की सांगा. चार्मी गाला, नेक्स्ट ब्लॉग कब आने वाला है? चार्मी मे बी फ्राइडे या फिर सैटरडे ट्राई करने वाली हूँ मैं. अ, अभी टाइम नहीं मिल रहा है, थोड़ा थोड़ा बिजी हूँ, तो दो तीन दिन के बाद. उसका रीज़न मैंने बता दिया, घर पे थोड़ा काम चालू था तो उस वजह से व्लॉग नहीं आ पाए, तो ट्राई करूँगी. अभी बहुत सारा काम मेरा पेंडिंग है, तो दो तीन दिन बाद मे बी फ्राइडे या सैटरडे से अपने डेली व्लॉग्स चालू हो जाएंगे. And thank you commenting for Charmi. Fridge ऑर्गनायझेशनच्या पण लिंक मी खाली देते, तुम्ही तिथे जाऊन बघा म्हणजे तुम्हाला कळेल. किंवा मी बघते या एक दोन दिवसात प्लेलिस्टच बनवते, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच बरं वाटेल की प्लेलिस्ट असेल तर तुम्ही सगळेजण व्यवस्थित व्हिडिओ एन्जॉय करू शकाल. तोपर्यंत मी आता शॉर्ट्स अपलोड करते. शॉर्ट्स तुम्ही एन्जॉय करताय आणि तुम्हाला शॉर्ट्स पण आवडताय, शॉर्ट्सला पण रिस्पॉन्स खूप छान येतोय आपला. तर आता दोन तीन दिवस मी तुमच्याबरोबर शॉर्ट्स पण अपलोड करेन. तर त्याच्या व्यतिरिक्त अजून काही बघायचं असेल तर नक्की सांगा. तुम्ही वोटिंग केलं की नाही सगळ्यांनी? मी केलंय बघा इथे. आता मला जस्ट असं लक्षात आलं तर मी म्हटलं काल वोटिंग होतं, सगळ्यांनी केलं का? चार्मी गाला लेट झाला जॉईन करायला. हा ॲक्च्युली नऊ वाजता साडेनऊचा टायमिंग होता, पण सगळे येईपर्यंत तेवढं पंधरा वीस मिनटं होतात चार्मी, नो इश्यूज. उद्या हा परत पब्लिश होईल आपल्या चॅनलवर अकरा वाजता, तेव्हा तुम्ही बघू शकता. कामिनी पाटणे, ताई मला लोणच्याची रेसिपी बघायची आहे तुझ्या पद्धतीची.
कामिनीताई, मी ऑलरेडी दोन ते तीन व्हिडिओ लोणच्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. मला खरंच असं वाटतं ना की प्लेलिस्ट बनवायची गरज आहे, मी नक्की बनवेन. आणि आपल्या ह्या व्हिडिओमध्ये ना मी सगळ्या तुमच्यासाठी जी आहे लोणच्याची रेसिपी, त्याच्यानंतर वीट केकची रेसिपी, त्याच्यानंतर फ्रीज ऑर्गनायझेशन जे काही केलेलं आहे, या सगळ्या ब्लॉगची मी लिंक खाली देते मी, तर तुम्ही तिथे जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला इझी पडेल. आणि माझ्या पद्धतीचं लोणचं अगदी इझी इन्स्टंट असं आहे, काही वेळ लागत नाही आणि त्याला खूप जास्ताची अशी गडबड पण लागत नाही. मी काही बाहेरून मसाला विकत आणत नाही, जो आपला घरात मसाला आहे, लाल मिरची आणि मी लसूण आणि मेथी वापरते माझ्या लोणच्यामध्ये. बऱ्याच वेळा मी शेअर केलेली आहे, मी लिंक देते, मग तुम्हाला तुम्ही तिथे जाऊन बघाल तर तुम्हाला कळेल. आणि एकदा ट्राय करून नक्की बघा आणि मला नक्की सांगा, मला नक्की आवडेल. Charmi, make video for summer drink और समथिंग हेल्दी ईटिंग वीडियो. ठीक है चार्मी, आपने लास्ट टाइम भी कमेंट किया था, पर एक्चुअली रूटीन के व्लॉग में वो पॉसिबल नहीं हुआ. ट्राई करती हूँ मैं uh, कुछ हेल्दी समर ड्रिंक्स या फिर हेल्दी ईटिंग वीडियो दिखाने की. एक्चुअली हेल्दी जो वीडियो ईटिंग के लिए है ना, उसके लिए मैंने बहुत सारे जो वीकली मील प्लान चार्ट के जो मेरे वीडियोस है अपने चैनल पे, वो आप देख लीजिए, तो उसमें आपको बहुत सारी हेल्दी रेसिपीज़ मिल जाएंगी, जिसमें ऑयल फ्री या हेल्दी प्रोटीन बार है, प्रोटीन लड्डूज़ है, then चिवड़ाज वगैरह है, ऐसे जो भी है नमकीन वगैरह, आपको बहुत सारी रेसिपीज़ उस पर मिल जाएगी. वीकली मील प्लान चार्ट का जो वीडियो ऐसे नाम से जो रहेगा ना, आप देख लीजिए, उस पर आपको सब मिल जाएंगे. मी एक फोन घेऊन बसली, मला असं वाटलं की कदाचित मला कमेंट्स नाही दिसणार नाही, पण व्यवस्थित दिसत आहेत तुमच्या कमेंट्स, म्हणून मी एक फोन पण खाली घेऊन बसलेली की म्हटलं आपल्याला कमेंट्स वाचताना वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. तर मला असं वाटतं की अजून कोणी आता जॉईन करायचं बाकी आहे नाही, मला आयडिया येत नाही आहे, पण आता आपण लाईव्ह इथेच एंड करूया. I think अर्धा तास झाला आहे आता, होत आलाय म्हणजे अर्धा तास. आता एक दोन तीन मिनिटात आपण लाईव्ह एंड करू आणि मग फ्रायडे किंवा सॅटर्डेला नक्की भेटू. तसंच मी कम्युनिटी पोस्ट तुमच्याबरोबर शेअर करेन की लवकरात लवकर आपले ब्लॉग कधी येतील. आणि thank you, तुम्ही देखील तुमच्या वेळात वेळ काढून लाईव्हला जॉईन झालात आणि तुमच्या छान छान कमेंट्स केलात आणि आपल्या ब्लॉगला तुम्ही मिस करता यावरनं खरंच ते कळलेलं आहे. तर आता आपण अजून एक दोन तीन मिनटं बघू, जर कोणाला जॉईन व्हायचं राहिलं असेल कोणाकडनं तरी, कारण हा टायमिंग असा आहे नाईन थर्टी, बऱ्याच जणांचं लंच डिनरचा टायमिंग पण असतो कधी कधी, कोणाची बाकीची डिनर झालेले असतात पण बाकीची कामं असतात सगळे, त्या ती देखील त्यांना कंप्लीट करायची असतात.
मला असं अ, वाटतं की वन्स अ वीक आपण लाईव्ह जर घेतलं तर खूप छान अशा गप्पा होतील आपल्या सगळ्यांच्या. ज्या गोष्टी आपण कमेंटमार्फत नाही बोलू शकत, म्हणजे कमेंटमध्ये आपल्याला तेवढ्याच तेवढं मोजकंच असं लिहावं लागतं. म्हणजे तुम्ही देखील मोजक्याच शब्दात विचारतात आणि मी देखील मोजक्याच शब्दात तुमच्याबरोबर बोलू शक म्हणजे कमेंटमार्फत आपण बोलू शकतो. पण लाईव्ह घेतलं तर आपण अ, व्यवस्थित बोलू शकतो. म्हणजे तुम्ही मला जे प्रश्न विचारताय किंवा तुम्हाला जे काही अ, गोष्टींची माहिती हवी असेल ती मी लाईव्हमार्फत तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकते असं वाटतं. तर मला असं वाटतं वन्स इन अ वीक आपण हे लाईव्ह करावं. तुमचं काही म्हणणं आहे की लाईव्ह करावं की नाही करावं? मी तसं कम्युनिटी पोस्ट शेअर करेन, मग त्या ह्याने आपण वन्स अ वीक जे लाईव्ह घेऊ आणि त्याच्यामध्ये एक टॉपिक ठरवू की प्रत्येक लाईव्हमध्ये आपण काय करायचं, म्हणजे बेकिंगवर काही बोलायचं आहे का, किंवा अ, कधी क्लिनिंगशी रिलेटेड काही असेल ते बघायचं आहे का, अ, काही किचन टिप्सच्या रिलेटेड असेल, असं एक प्रत्येक एक एक टॉपिक घेऊ आपण एका लाईव्हमध्ये आणि त्याच्यावर त्याच्यावरती आपण तेच फक्त डिस्कस करायचं त्या टॉपिकवरती. म्हणजे आपल्याला बरोबर आपल्या ज्या काही सगळ्या मैत्रिणी लाईव्ह बघतायत ना त्यांना देखील त्याच्यातनं काहीतरी आयडिया येईल आणि मला देखील तुमच्याकडनं काही काही छान छान आयडियाज मिळतील. म्हणजे मला देखील त्या यूज होतात आणि तुमच्याकडनं पण मला खूप छान छान अशा आयडियाज मिळतात आणि त्या मी इम्प्लिमेंट करत असते नेहमी. तर अ, आजचा लाईव्ह मी इथेच एंड करते. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर आणि सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.
किती लोक असतात?
पंचवीस.